I News.
Satana शहरातील रिंग रोड प्रगतीशाळा परिसरातील शिवाजीनगर येथे असलेल्या प्रतिष्ठान बंगल्याच्या वादावरून खरेदीदार व विक्रीदार यांच्यात वाद होऊन हाणामारीसह सोन्याच्या वस्तू घेऊन गेल्याचा आरोप असलेल्या परस्पर तक्रारी सटाणा पोलिसात दाखल झाल्या आहेत. शिवाजीनगरमधील प्रतिष्ठान बंगल्याचे मूळ मालक दुसाने यांनी बंगला काही महिन्यांपूर्वी शहरातील विशाल निकम यांना विक्री केला होता. बंगल्याचे खरेदी खत झाले असून पूर्ण रक्कम न मिळाल्याने सदर बंगल्याची खरेदी दुसाने यांनी निकम यांना अद्याप पावेतो करून दिलेली नाही. खरेदी खताची मुदत संपल्यानंतर उर्वरित रक्कम देऊन रितसर बंगल्याची खरेदी व्हावी असे वारंवार बोलणे दोघांमध्ये होत होते. सद्यस्थितीत प्रतिष्ठान बंगल्यात निकम त्यांच्या परिवारासह राहत होते. दुसाने काही दिवसांपूर्वी प्रतिष्ठान बंगल्यावर आलेत. त्यावेळी त्यांनी निकम यांच्या कुटुंबियांना मारहाण केली. बाटलीत पेट्रोल आणत घरातील व्यक्तींना जाळण्याचा प्रयत्न केला. कपाट फोडून सोन्याची माळ, मुलीच्या शाळेचा दाखला, पेट्रोल पंपाचे कागदपत्र आदी दुसाने व त्यांच्या सोबत आलेल्या व्यक्ती घेऊन गेले असल्याची तक्रार वेदिका निकम यांनी पोलिसात केली आहे. तर बंगला कधी खरेदी करतात हे विचारण्यासाठी निकम यांच्या घरी गेलो असता त्यांचे कुटुंबीय दुसाने यांच्यासोबत आलेल्या महिला व पुरुषांवर धावून गेलेत, मारहाण केली, घरातील मसाला अंगावर फेकला, मातीचा माठ फोडला व तुमच्यावर खोटे गुन्हे दाखल करू अशी तक्रार निकम परिवाराविरुद्ध कांचन दुसाने यांनी सटाणा पोलिसात दिली आहे. सटाणा पोलिसांनी प्रतिष्ठान बंगल्याच्या आपापसातील खरेदी विक्रीबाबत झालेल्या दुसाने व निकम यांच्या वादाची परस्पर विरोधी आलेली तक्रार दाखल करून घेतली. घडलेल्या घटनेचा तपास पोलीस निरीक्षक योगेश पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक उपपोलीस निरीक्षक अतुल बोरसे व दत्तात्रय राऊत करीत आहेत.
मी विशाल राजेंद्र निकम, सटाणा. माझा एक 1.5 वर्षापूर्वी घराचा व्यवहार झाला होता 1 कोटी 21 लाखाला. त्यातून 90 लाख रुपये मी बँकेचं जे घर मी घेतलं ते मॉर्गेज करून बँकेने मला 92 लाख रुपये लोन दिलं आहे. त्यामधून 45 लाख रुपये हे मी त्या समोरच्या व्यक्ती ज्यांच्याकडून खरेदी घेणार आहे त्यांना साठेखत केल्यानंतर दिले आहे.
काय नाव त्यांचं?
रुपेश दुसाने आणि विशाल दुसाने. त्यांच्याकडून घेतल्यानंतर त्याच्यानंतर 20 लाख रुपये मी त्यांना RTGSने दिले आहे. तर अशा या सगळ्या गोष्टीने मी त्यांना जी मुदत टाकली होती त्या मुदतीमध्ये त्यांना खरेदी मागण्यासाठी गेलो. त्यांनी वारंवार मला टाळण्याचा प्रयत्न केला, आज करू उद्या करू, आज आईची तब्येत बरोबर नाही, आमचं जे फॉरेस्ट खात्याचं हे आहे लोन आहे त्याचं सर्टिफिकेट आल्याशिवाय खरेदी होणार नाही, अशा हिशोबाने त्यांनी 1 वर्ष असं खरेदी लांबवत आली. आणि आम्ही खरेदी मागायला गेलो तर त्यांनी वाढीव पैशांची मागणी केली.
किती पैसे वाढीव मागितले होते?
त्यांनी 30 लाख रुपये वाढीव मागितली.
व्यवहार कितीमध्ये ठरला होता?
1 कोटी 21 लाखामध्ये.
परवा प्रकार काय घडला घरी?
परवा प्रकार असा घडला की मी बाहेरगावी होतो, माझी मिसेस एकटी घरी होती. तर काहीतरी 4 ते 5 लेडीज त्यांनी बरोबर घेऊन आले आणि दोघी भाऊ हे वर्दीमध्ये होते. ते फॉरेस्ट खात्यामध्ये वनपाल म्हणून आहे. दोघी वर्दीमध्ये होते, ते गेटच्या बाहेर उभे होते आणि सगळ्या लेडीज त्यांनी मध्ये टाकल्या. माझ्या मिसेसला घरातून त्यांनी बाहेर काढलं. बाहेर काढल्यानंतर ढकलून दिलं. ढकलून दिल्यानंतर माझ्या मिसेसने विचारलं की हा काय प्रकार आहे? हे आमचं घर आहे, माझ्या नवऱ्याचं घर आहे, तर हे घर आमचं आहे, आम्ही आमचं ताब्यात घेण्यात आलो आहे. त्यांनी विचारलं, जो व्यवहार आहे माझ्या मिस्टरांना येऊ द्या, त्याच्यानंतर आपण हा विषय काय आहे तो क्लिअर करू.
I News.